नमस्कार, मी डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, महानगरपालिका अमरावती. सर्व अमरावतीकरांना आवाहन करतो की जन्म आणि मृत्यूच्या नोंदी वेळेत होणं आवश्यक आहे. ज्या सर्व नोंदी, ज्या सर्व घटना अमरावती महानगरपालिका कार्यक्षेत्रात होतात, त्याच्या सर्व नोंदी अमरावती महानगरपालिका क्षेत्रातच होणे अपेक्षित आहे. त्यासाठी जन्माच्या नोंदी 21 दिवसाच्या आत होणे बंधनकारक आहे व जिथे जन्म झालेला आहे त्या दवाखान्यात आपण नोंद घेऊ शकता आणि ती नोंद अमरावती महानगरपालिकामार्फत प्रोसेस होऊन त्याचा लवकरात लवकर जन्मदाखला देण्यात येतो. तसेच सर्व मृत्यूच्या नोंदी, दवाखान्यात झालेल्या नोंदी ज्या आहे त्याही 21 दिवसाच्या आत घेणे आवश्यक असते. ज्या मृत्यू घरी होतात त्यांनाही त्यांच्या घरी झालेल्या मृत्यूबाबत दवाखान्याचे 4A नंबरचा फॉर्म भरल्यानंतर नोंदी घेणे आवश्यक असते. बऱ्याचदा मृत्यूच्या नोंदी घेण्यात विलंब होतो आणि मग त्या विलंब झाल्यानंतर त्याला विलंब शुल्क व जिल्हा परिषद मुख्य निबंधकाकडे पाठवायची गरज पडते व त्यामुळे लोकांना अडचणीचा त्रास होतो. तरी सर्व नोंदी 21 दिवसाच्या आत जर महानगरपालिका अमरावती येथे पाठवण्यात आल्या तर त्या तात्काळ प्रोसेस होतील व लवकर दाखला मिळण्यासाठी नागरिकांची सोय होईल. धन्यवाद.